तर इथं मी तुम्हाला गुळाचा पाक बनवत असताना ज्या काही स्टेजेस असतात, पाक हळूहळू तयार होत असतो, त्याचं टायमिंगप्रमाणे वेगवेगळ्या स्टेजेस करून दाखवलेल्या आहेत. ही प्रोसेस जर तुम्ही संपूर्ण बघितली तर तुम्हाला कुठलेही डाऊट्स राहणार नाहीत आणि तुमचा पाक चुकणार नाही. नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आज आपण एकदम कुरकुरीत tilachi chikki कशी बनवायची ते बघणार आहोत. तर तीळ खमंग कसे भाजायचे आणि त्याचसोबत परफेक्ट गुळाचा पाक कसा बनवायचा, त्यासाठी इथं मी तुम्हाला टायमिंग सहित दोन तीन स्टेजेस दाखवलेल्या आहेत. जर तुम्ही त्या व्यवस्थित फॉलो केल्या तर पाक अगदी परफेक्ट होईल, चिक्की अजिबात चिवट होणार नाही, छान कुरकुरीत होईल. चला तर मग सुरुवात करूयात. कुरकुरीत tilachi chikki बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेऊ. त्यासाठी पॅन मंद आचेवर ठेवलाय, त्यामध्ये घेऊयात एक वाटी पांढरे पॉलिश नसलेले तीळ. शक्यतो पॉलिश न केलेले तीळ वापरायचे, चिक्कीला चव छान येते. आणि चिक्की बनवताना गुळाचा पाक परफेक्ट होणं जितकं महत्त्वाचं तितकंच आपण तीळ कसे खमंग भाजतो त्यावर सुद्धा त्याची चव अवलंबून असते. त्यामुळे तीळ आपल्याला मंद आचेवर चांगले फुलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे. तर हे बघा, चार ते पाच मिनिटांमध्ये तीळ चांगले फुललेले आहेत, खमंग भाजले गेले. गॅस बंद करून याला काढून घेऊ. आता गुळाचा पाक बनवायचा आहे, पण त्याही आधी ज्या पोळपाटावर किंवा ज्या प्लॅटफॉर्मवर आपण चिक्की पसरवणार आहोत त्याला आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथं मी एक चमचाभर तूप घेऊन पोळपाटाला लावून घेतलं, सोबतच बेलण्याला सुद्धा तुपाने ग्रीस करून घेतलंय. पाक करायला घेण्याआधीच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता आपण गुळाचा पाक बनवायला घेऊ. त्यासाठी पॅन मंद आचेवर ठेवलाय, त्यामध्ये घेऊयात दोन टीस्पून साजूक तूप. तूप गरम झालं की गॅस कमीच ठेवून त्यामध्ये घालू दीड वाटी बारीक चिरलेला गूळ. एक वाटी तिळासाठी दीड वाटी गूळ घेतला. हा साधाच गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाहीये. आता मंद आचेवर सतत हलवत हा गूळ आपल्याला संपूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. त्यामुळे गूळ घेताना एकदम बारीक चिरून किंवा किसून घ्या. चिक्कीसाठी पाक परफेक्ट होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं इथं पाक बनवतानाच्या तीन स्टेजेस मी तुम्हाला दाखवल्यात. परफेक्ट पाक कसा ओळखायचा हे दाखवलंय, त्यामुळे ही प्रोसेस संपूर्ण बघा, तुमचा पाक अजिबात चुकणार नाही. तर हे बघा, मिनिटभरातच गूळ संपूर्ण विरघळला गेला. आता याचा आपल्याला कडक पाक बनवून घ्यायचा आहे. याला मंद आचेवर सतत हलवत अजून दोन मिनिटं शिजत ठेवू. दोन मिनिटांनी बघा याच्यावर असा हलका फेस दिसू लागलाय, रंग थोडा बदललाय. आता याला तपासून बघूयात. थंड पाण्यामध्ये पाकाचे दोन तीन थेंब टाकून बघायचे.
तर हे बघा, या पाकाची अशी गोळी बनतीये पण ती खूप मऊसूत आहे. हा झाला गुळाचा मऊ पाक. ही झाली पहिली स्टेज. आपल्याला याचा कडक पाक हवाय, त्यामुळं याला मंद आचेवर सतत हलवत अजून दोन मिनिटं शिजवून घेऊ. अजून दोन मिनिटांनी आणि गूळ विरघळल्यापासून आत्तापर्यंत एकूण चार ते पाच मिनिटांनी बघा याचा फेस पण खूप वाढलाय, रंग अजून डार्क झालाय. पुन्हा तपासून बघूयात. आता बघा याची गोळी तयार होतीये आणि याचा टणक आवाज येतोय, पण जेव्हा आपण याला तोडतो त्यावेळी हा खेचला जातोय, चिवट वाटतोय. ही झाली दुसरी स्टेज. आपला पाक तयार झालेला नाहीये पण लवकरच तयार होणार आहे. फक्त एकच मिनिट मंद आचेवर याला सतत ढवळत शिजवून घेऊ. बरोबर एक मिनिटांनी आणि गूळ विरघळल्यापासून आत्तापर्यंत एकूण पाच ते सहा मिनिटांनी याचा फेस पण वाढलाय, रंग पण बराच डार्क झालाय, छान रंग आलाय. याला तपासून बघू. तर ही झाली तिसरी स्टेज. तर हे बघा याची गोळी तयार होतीये, टणक आवाज येतोय आणि जेव्हा आपण याला तोडतो त्यावेळी याचा पटकन तुकडा पडतोय. याचा अर्थ आपला परफेक्ट कडक पाक तयार झाला, जो चिक्कीसाठी गरजेचा आहे. पटकन गॅस बंद करूयात. मी गॅस बंद केलाय. याला एकदा हलवून घेऊ आणि भाजून घेतलेले तीळ यामध्ये घालायचेत. लक्षात ठेवा, पाक तयार झाला की गॅस बंद करून मगच तीळ घालायचेत आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. इथून पुढची प्रोसेस मात्र आपल्याला अगदी झटपट करायची आहे. तर हे बघा, तीळ या पाकामध्ये मी चांगले मिक्स करून घेतले. आता तूप लावून घेतलेल्या पोळपाटावर हे गरम गरम मिश्रण ओतून घ्यायचं. बरोबर मध्यभागी मी मिश्रण ओतते म्हणजे ते एकसारखं पसरलं जाईल. सगळं मिश्रण या पोळपाटावर ओतून घेतलं. आता हे खूप पातळ आहे आणि खूपच कडकडीत गरम आहे. याला एक मिनिट तरी बेलणं लावायचं नाही, नाहीतर मिश्रण बेलण्याला चिकटून बसेल. बरोबर एक दीड मिनिटांनी याला आता तूप लावून घेतलेल्या बेलण्याने एकसारखं पातळ लाटून घेऊयात. तर चिक्की खूप जास्त जाड नसते, साधारण अर्धा सेंटीमीटर जाडीची चिक्की असते, त्यामुळे याला मी पातळ लाटून घेणार आहे. गरम गरम असतानाच लाटायचंय, खूप थंड होऊन द्यायचं नाही. तर हे बघा, याला मी असं लाटून घेतलंय, साधारण अर्धा सेंटीमीटर जाडीचं लाटलंय. आता गरम असतानाच याला कापून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर ही चिक्की कडक होते, ती कापता येणार नाही. तर तुम्हाला ज्या साईजची किंवा ज्या आकारामध्ये चिक्की हवी तशी तुम्ही कापू शकता. इथं मी छोटे चौकोनी तुकडे करतेय. तरी मी चिक्की कापून घेतली आहे. आता याला अर्धा तास तरी असंच ठेवून देऊ, म्हणजे हे संपूर्णपणे थंड होईल. अर्धा ते पाऊण तासांनी चिक्की संपूर्ण थंड झाली की मगच याला काढून घेऊ. गरम असताना आपण काढायला गेलो तर ती एकमेकांना चिकटून बसू शकते किंवा ती नीट निघणार नाही.
अगदी सहज चिक्की पोळपाटापासून वेगळी होतीये. हे बघा, मस्त कुरकुरीत चिक्की तयार झाली. तर पाक बनवताना मी तुम्हाला जे काही टायमिंग सांगितलं, ज्या काही स्टेजेस दाखवल्या त्या नक्की फॉलो करा. अशा पद्धतीने बनवलेली चिक्की खूप जास्त कुरकुरीत होते. इथं मी अर्धा सेंटीमीटर जाडीची लाटून घेतली आहे. तुम्ही थोडीशी जाड लाटली तरीही चालेल, पण ही चिक्की पातळच छान लागते. एकदा बनवून ठेवली तर दोन ते तीन महिने हवाबंद डब्यामध्ये आरामात टिकते. फक्त पाण्याचा हात लागून देऊ नका. तर सगळी चिक्की मी काढून घेतली आहे. इतपत जाड झालेली आहे बघा, पटकन तुटतेय, छान कुरकुरीत झाली आहे, अजिबात चिवट झाली नाही. तर तयार झाली कुरकुरीत तिळाची चिक्की. तर अशा पद्धतीने आपण बघितलं की एकदम कुरकुरीत परफेक्ट tilachi chikki कशी बनवायची. इथं सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. तीळ भाजताना एकदम मंद आचेवर सतत हलवत चांगले फुलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे. तो खमंगपणा चिक्कीमध्ये उतरतो. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुळाचा पाक बनवताना सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. चिक्की एकदम कुरकुरीत होईल, अजिबात चिवट होणार नाही किंवा खूप जास्त चिकट होणार नाही. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरिताज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पुरेसं खा, स्वस्थ रहा आणि त्यासाठी saritas kitchen पाहत रहा. नमस्कार.